नमस्कार. मैदान होते पाच तारखेला आणि ते हिंद केसरीचं मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून बैल येतील आणि नक्कीच त्या मैदानामध्ये अठरा पैरे आपण घेतलेत, दोन पैरे ठेवलेत, टॉपचे पैरे ठेवलेत. ते पैरे तुम्ही माझा जो चॅनेल आहे नवा के फॉर किरण त्या चॅनेलवरती जाऊन बघायचे. दोन पैरे मथुर आणि बकासूरचा पैरा आहे तिथं सांगितला जाईल, इथं अठरा पैरे सांगतोय. एक नंबरचा सुरुवात करतोय पैऱ्याला. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सतत दोन्ही बैल गुलालाच असतात असे हे कारोंडेकरांचा चिक्या आणि चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला वेड लावणारे हे दोन्ही नंदी आणि ते नंदी त्या मैदानासाठी सज्ज झालेत हिंद केसरीच्या वडकीच्या. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. दोन नंबरची जोडी श्रीनाथ केसरीला जोडी पळालेली तीच जोडी पळेल आणि शंभर टक्के पळेल ती जोडी. लखन आणि हिंगोलीकरांचा सर्जा या जोडीला रोखणं कठीण आहे. तो दुसामधला असला तरी सर्जा सगळ्या महाराष्ट्राला मध्ये काय पळतोय तो आणि नक्कीच बघावं लागेल कसा स्पीड निघतंय त्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये. तीन नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा हिंद केसरी किरणप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आणि हा रैना आपल्याला पळताना दिसेल चटणी भाकरीचा पैलवान हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा सोबत. पाच चार नंबरचा पैरा आहे शाकीर भाई यांचा राजा, ह्यो पळताना दिसेल आपल्याला घोटच्या सर्जासोबत आणि नक्कीच टॉपची जोडी पळते. गाडी फक्त तासात घुसून आहे, नाहीतर गाडीला रोखणं कठीण होऊन जाईल. बघूया काय कमाल करते ही घोटचा सर्जा आणि शाकीरभाईंचा राजा. पाच नंबरची मुंबईची जोडी पुन्हा एकदा सज्ज झाली. सगळ्यांना दाखवून द्यायला की ते मुंबईचे किंग आहेत आणि इकडे सुद्धा पळतात. शॉटगन मेहरबान आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा लाडका, तसेच मिलिंद शेठ पाटील यांचा हुकुमी अक्का भोंगा कमबॅक करतोय वडकीच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. पाच सहा नंबरचा पैरा विठ्ठल नाना अजय शेठ यांचा तेजा आणि आपल्याला तो पळताना दिसेल दिवाण्यासोबत, त्यांच्याच घरच्या बैलासोबत. तोच दिवाण्या जो आत्ता टॉपमध्ये कामगिरी करतोय सातत्यपूर्ण. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. सात नंबरचा पैरा आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आपल्याला जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर सोबत दिसेल. आठ नंबरचा पैरा पैरा स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा अर्जुन दादा आपल्याला पळताना दिसेल मिलिटरी अपशिंकरांच्या चित्र्यासोबत. नऊ नंबरचा पैरा श्रीनाथ केसरीला मथुर सोबत पळाला पुष्पराज आपल्याला पळताना दिसेल जलवा सोबत. चिंचाळे मैदानामध्ये ही जोडी पळालेली होती आणि नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा पळते त्या मैदानामध्ये. दहा नंबरचा पैरा महान भारत केसरी हरण्या सहाशे बावीस आणि तो आपल्याला पळताना दिसणार आहे नाशिककरांचा विराट त्याच्यासोबत. एक अकरा नंबरचा पैरा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला शिकरा मादळमुठीकरांचा याच्यासोबत दिसेल. बारा नंबरचा पैरा आहे संतोष तोडकर यांचा साई, तो आपल्याला नितीन आबा शेवाळे यांच्या पाखऱ्यासोबत दिसेल.
तेरा नंबरचा पैरा आहे संतोष तोडकर यांचाच साई, सरांचा साई, आ, सुंदर साई आला तोंडात सुंदर, तो आपल्याला एम एम नाना यांच्या राजासोबत दिसतील. तसेच चौदा नंबरचा पैरा कुमठेकरांचा वजीर आपल्याला पळताना दिसेल विसापूरच्या कार्तिक सोबत. पंधरा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये महान भारत केसरीचा मानकरी असलेला असा हा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस एम एम नानांच्या राजासोबत पळताना दिसेल. सोळा नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळ यांचा अर्जुन, तो आपल्याला पळताना दिसेल सोन्या उर्फ धोनी सोबत. सतरा नंबरचा पैरा आहे कंदूरचा राजा, कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसेल दुर्गा किंवा बब्या डॉन याच्यासोबत. अठरा नंबरचा पैरा सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला गारळेवाडीकरांच्या सर्जासोबत पळताना दिसेल. एकोणीस नंबरचा पैरा आणि वीस नंबरचा पैरा आपल्याला बकासुरन मथुरचा के फॉर किरण या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दिसेल. नक्कीच हे होते अठरा पैरे, कदाचित चेंजसुद्धा होऊ शकतील. ज्यावेळेस होतील चेंज त्यावेळेस तुम्हाला नक्कीच सांगू आपण. वडकीच्या मैदानामध्ये इतिहास करण्यासाठी सगळे सज्ज झालेत. मथुर बकासूरसुद्धा सज्ज आहेत. कोणासोबत पळतायत ते पैरे तुम्हाला सांगतो मी, तिथं व्हिडिओ येईल संध्याकाळी आठ वाजता तो व्हिडिओ येईल आणि नक्कीच बघा. या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप खूप असं नाव केलेलं या बैलगाडा क्षेत्रातला बकासूर आणि मथुर नक्कीच टॉपच्या पैरे आहेत, टॉपचे बघा नक्की तिथं जाऊन. धन्यवाद.